नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न म्हणजे काय, तर एखादी काम करत असताना अनेक अडचणी येणं. आणि सध्या असंच काहीसं Amravati च्या खासदार navneet rana यांच्यासोबत घडताना दिसतंय. यंदा त्यांना तिकीट मिळेल का आणि त्या भाजपमध्ये तिकीट मिळण्यासाठी प्रवेश करतील का, या चर्चांना उधाण आले आणि याबद्दलच आपण बोलूयात. तसं पाहायला गेल्यास navneet rana या भाजपच्या खासदार नाहीत, पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हनुमान चालिसाचा मुद्दा नवनीत राणांनी चांगलाच तापवला होता. थेट Amravati तून मुंबईत येत ठाकरेंच्या घरासमोर जाण्याचं धाडस त्यांनी केलं आणि ठाकरेंची चांगलीच राजकीय कोंडी केली, ती सुद्धा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून. पण यंदा नवनीत राणांच्या खासदारकीची वाट बिकट दिसते, कारण त्यांच्यासमोर आहेत अनेक आव्हानं. गेल्या पाच वर्षात जी काही राजकीय समीकरणं महाराष्ट्रात बदलली त्याचा फटका नवनीत राणांना कसा बसू शकतो हेच आपण पुढच्या काही मिनिटात जाणून घेऊयात. navneet rana यांना खासदार होण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. यातील पहिला मुद्दा आहे तो म्हणजे navneet rana यांचं जात प्रमाणपत्र. Amravati लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्या जात प्रमाणपत्रावर माजी खासदार अडसूळ यांनी आक्षेप घेतला होता आणि हा खटला जो आहे तो उच्च न्यायालयात गेला. उच्च न्यायालयानं navneet rana यांच्या विरोधात निर्णय दिला, त्यांचं जात सर्टिफिकेट खोटं ठरवलं. त्यानंतर ही केस गेली सुप्रीम कोर्टात आणि सुप्रीम कोर्टामध्येही त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यास जमा आहे. navneet rana या पंजाबच्या त्यांच्या वडिलांकडं पंजाबमधलं चमार म्हणजेच चांभार जातीचं प्रमाणपत्र पण आहे, पण हे प्रमाणपत्र महाराष्ट्रात लागू होत नाही असं राज्य सरकारच्या वतीनं सुप्रीम कोर्टात सांगण्यात आलं. आता राज्य सरकार आहे शिंदेंचं आणि navneet rana, ravi rana हे दोघेही शिंदेंच्याच पर्यायाने भाजपच्या गटात आहेत. त्यामुळे राज्य सरकारने युक्तिवाद केल्याने कुठंतरी navneet rana यांच्या उमेदवारीवर टांगती तलवार आहे हे नक्की. दुसरा मुद्दा असा आहे की navneet rana या दोन हजार चौदाची निवडणूक काँग्रेस राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढवली होती आणि त्या पराभूत झाल्या होत्या. दुसरी निवडणूक अर्थात दोन हजार एकोणीसची निवडणूक navneet rana यांनी अपक्ष लढवली आणि राष्ट्रवादीनं त्यांना बाहेरून पाठिंबा दिला होता आणि या निवडणुकीत त्यांनी आनंदराव अडसुळे या शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केला होता. आता तिसऱ्यांदा navneet rana या निवडणुकीच्या रिंगणात उतरतायत, पण त्यांच्या मतदारसंघातल्या भाजप नेत्यांची भावना ही वेगळी आहे. इथले अनिल बोंडे आणि इतर भाजप नेत्यांची मागणी अशी आहे की जो उमेदवार या मतदारसंघातून लोकसभेत जाईल त्यानं भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढवावी. पण navneet rana यांचा भाजपमध्ये अजून प्रवेश झालेला नाहीये आणि ज्या व्यक्ती भाजपमध्ये नाहीत त्यांच्यासाठी काम करणं हे भाजप कनिष्ठवंतांना मान्य नाही असा सूर Amravati लोकसभा मतदारसंघातून येतोय. त्यामुळे हा तिढा भाजप पक्षश्रेष्ठी कसा सोडवणार याकडे लक्ष आहे, पण यामुळे अडचणी वाढणार आहेत त्या नवनीत राणांच्या. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे आनंदराव अडसूळ यांचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. शिवसेनेचा खरे तर हा बालेकिल्ला. Amravati लोकसभा मतदारसंघ हा एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असा सलग पाच वेळा शिवसेनेनं जिंकलेला आहे. येथून अडसूळ दोन वेळा खासदार होते. दोन हजार एकोणीसला देखील अडसूळांचा अवघ्या तीस हजार मतांनी पराभव झालाय. आता निवडणुका येतात आणि अडसूळांनी या मतदारसंघावरती दावा ठोकलाय. आनंदराव अडसूळ आता शिवसेना गटात आहेत, त्यामुळं नवनीत राणा यांची लोकसभेची वाट खडतर दिसतीये. चौथा मुद्दा तो म्हणजे नवनीत राणा आणि रवी राणा यांचा लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींशी असलेले वितुष्टाचे संबंध. वर्षभरापूर्वी रवी राणा आणि बच्चू कडू यांच्यातील वाद विकोपाला गेले होते. बच्चू कडू यांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेत रवी राणा यांच्या विरुद्ध मोठी मोहीम उघडली होती. बच्चू कडू यांचे नवनीत राणा यांच्या लोकसभा मतदारसंघात दोन आमदार आहेत, अर्थात prahar चे दोन आमदार आहेत. त्यामुळे बच्चू कडू यांच्याशी घेतलेलं वाकडेपण त्यांना निवडणुकीत नक्कीच महागात पडू शकतं. तर दुसरीकडे काँग्रेसचे देखील या मतदारसंघामध्ये तीन आमदार आहेत. Amravati मध्ये नवनीत राणा विरुद्ध यशोमती ठाकूर यांच्यातला वाद अनेक वेळा आपण पाहिला, अनेक वेळा त्यांचा संघर्ष झालाय. त्यामुळं एकही आमदार आपल्या बाजूला नसताना नवनीत राणा यांना ही निवडणूक लढवणं जड जाऊ शकतं. नवनीत राणा या Amravati लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत. त्यांच्या मतदारसंघात मेळघाटासारखा भाग येतो. तिथं आरोग्य व्यवस्थेचे प्रश्न असतील किंवा स्थानिक आदिवासींचे प्रश्न असतील ते अत्यंत बिकट आहेत. पण गेल्या दहा वर्षांमध्ये इथली फारशी कामं झालेली दिसत नाहीयेत असा मतदारांचा सूर आहे. याशिवाय नवनीत राणा आणि रवी राणा यांनी मधल्या काळात हिंदुत्वाच्या हनुमान चालिसाचा जो मुद्दा उचलला होता तो देखील त्यांच्या मतदारसंघात फारसा चालला नाही. काही Amravati करांना तो पसंत देखील पडला नव्हता. त्यामुळे त्याचं प्रमाणपत्र असो, स्थानिक लोकप्रतिनिधींशी घेतलेला पंगा असो किंवा तुल्यबळ प्रतिस्पर्धी असो, नवनीत राणांच्या निवडणुकीत आता काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नवनीत राणा यांना लोकसभेचं तिकीट मिळेल का किंवा त्या पुन्हा खासदार होतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची काय प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील आवर्जून कळवा आणि TOD Marathiला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून टाका.